बरोबर आहे. तुमच्या इथे नारद असतील पण इथं वझर माहित नसतील होय. नारद त्या ठिकाणी गेला आणि हनुमंतराय यादी दाखवली. हनुमंतराय अरे काय त्या ठिकाणी जयने सीता सुखी केली, राम सीता भेटविली, ऐसा प्रतापी गहन सकळ संताचे भूषण. अरे एवढं तो गुणगान गायलं, अरे रामाजवळची यादी प्रभू रामचंद्र तो नावच नाही त्या भक्ताची यादी. पण हनुमंतरायाचा दृढ विश्वास होता महाराज. ते म्हणले त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राला मी भक्त आहे का नाही, मी आवडतो काही मला त्याच्यावर काही घेणं नाही, फक्त प्रभू रामचंद्र मला आवडणे. पण याला थांबत ना महाराज. पुन्हा आला कोणाकडे, पुन्हा आला आणि प्रभू रामचंद्राकडे म्हणला पुन्हा एखादी यादी आहे का? हो म्हणले, एक यादी म्हणले, हे असणारे माझे भक्त आहे, पण मी त्याचा भक्त आहे, ती यादी वेगळी. ते म्हणले कसं काय? त्याच्यात दुसरी यादी काढली हनुमंताचं पहिलं नाव महाराज. ते म्हणले हे कसं काय? म्हणले या ठिकाणी मी यायचा भक्त, मी यायची पूजा करतो, बाकीचे लोक मही पूजा करते पण मी यायची पूजा करतो. कशामुळे? तर त्या ठिकाणी माझ्या कंठात राम त्या ठिकाणी बसलेला आहे. विठ्ठल आणि राम कंठात बसला हनुमंतरायाच्या आणि हनुमंतराया कंठात प्रभू रामचंद्राच्या. आता भक्ताचं चरित्र त्या ठिकाणी वर्णन थोडंफार सांगतो. सोळा हजार एकशे आठ बायका किती कृष्ण ऐकलं म्हणतो मी भागवत दरवर्षी की सोळा हजार एकशे आठ बायका असून सुद्धा तो राधेवर प्रेम करताय. कृष्ण राधेवर प्रेम करत आहे. सगळ्या बायांनी विचार केला, कृष्ण परमात्मा सांगितलं या ठिकाणी आम्ही एवढ्या पत्न्या असताना तुला ही राधा ठेवायची गरजच काय? राधावर एवढं तू प्रेम का करतो? ग्रंथ भागवत लावली की लोक राधा कृष्णच भजन म्हणतात, रुक्मिणी कृष्ण म्हणतात का? का दुसऱ्या एखाद्या बायकोच्या आपण तिचं नाव घेतात का? नाही घेत. भाव तिथं झाली की भांडण सुरू झाली. सवती सवतीचं मच्छर म्हणले एवढ्या आपण सगळ्या मिळून राधे काढून देऊ. ते म्हणजे काढायची गरज नाही. कृष्णाने सांगितलं तुम्हाला राधा मला का आवडती आणि राधेवर मी का प्रेम करतो, तुम्हाला मी त्याचा उत्तर आहे, तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी देईन. एक वेळा कृष्ण परमात्मा सांगितलं की तो कंठी धरीला कृष्ण म्हणे त्याच्यावर. त्या ठिकाणी महाराज सांगतात एक वेळ कृष्ण परमात्माचा पावसाळा दिवस होता, श्रावण महिना होता. कृष्ण परमात्मा नारदाला सांगितलं आता खरा भक्त या गोकुळात कोण आहे? छप्पन कोटी यादव का यादव आहे का गवळण येता का या ठिकाणी आई वडील आहे का सोळा हजार एकशे आठ बायका याची परीक्षा ती समोर आता नारद ऐकू.
कृष्ण परमात्मा सर्व महिना चिखल पडलेला रस्त्याने सगळे त्या ठिकाणी वरून त्या ठिकाणी सांगितलं गडबडा कृष्ण परमात्मा म्हणाले माझं पोट दुखायलं, माझं डोकं दुखायलंय. अनेक वैद्य बलिले महाराज, वैद्य बलिले पण पोट राहीन, डोकं कृष्ण परमात्माचं राहीन. मग त्या ठिकाणी सांगितलं कृष्णा तूच सांग वैद्य काही जमन हे राहील काय ना. कृष्ण परमात्मा सांगितलं जी या गोकुळातला कोणताही पुरुष असो किंवा स्त्री असो त्याने याच एक पाय माझ्या पोटावर ठेवायचा आणि एक पाय माझ्या डोक्यावर ठेवायचा. महाराज माझं पोट आपोआप राहतं आणि डोकं राहतं. महाराज मग सगळ्या गवळणी बोलिल्या, गवळणी म्हणल्या माझ्या देवाच्या पाठीवर पोटावर पाय देणं डोक्यावर पाय देणं नरकात जाणं लागलं. कृष्णाच्या सोळा हजार एकशे आठ बायका बोलिल्या, पोट दुखायला कृष्ण परमात्माचं आणि पोटावर डोक्यावर पाय द्यायचं. त्यांनी सांगितलं अरे ब्रह्मांडाचा मालक हे आमचा मालक हे नवऱ्याच्या डोक्यावर पाय कसा द्यावा बायकून, किती वर्ष तर भोगावं लागल. सगळ्या बायका वापस गेल्या महाराज. मागून नंतर राजाला बोलिलं, यशोदेला बोलिलं, देवकीला बोलिलं, सांगितलं आम्ही सुद्धा पाय देऊ शकत नाही कारण आमच्या पोटी तरी जन्म आला तर लेकराच्या मस्तकावर माय देईल का पाय? नाही देणार महाराज. मग त्या ठिकाणी सांगितलं अरे याने कोणीच नाही नारदा, कोणी का तू तरी देणार आहे, तू नारदा मग भक्त आहे ना. तो मला देवा मग काय नरकाला जात का तुझ्या मस्तकावर पोटावर पाय देऊ. म्हणले मग गोकुळात कोणी राहिलं का? ते म्हणले एक बाई राहिली फक्त, ती आपल्या शिववर गौऱ्या लावायली, ती शिववर गौऱ्या लावायली. आता हे मुलं राहणार भाग्य बरं का. आता काही काही प्रश्न केला बरोबरच माझं भागवत चालू श्रीरामाने भागवतात एक माणूस तुम्हाला राहुलला महाराज म्हणला इथल्या गोकुळाचा आणि मथुरेचं अंतर किती आहे, तुम्ही गेलो तर कोणी जाते दहा पंधरा किलोमीटर असं नाही, जास्तीत जास्त पंधरा किलोमीटर, हो पंधरा वीस किलोमीटर जरा. मग आता वीस किलोमीटर समजा इथलं पाहणे इथलं मग आता यमुना आली, बरोबर आहे का? मग हे कृष्णाला मारण्याकरता लोक हे पाठीले पाहून त्या लोक सैन्य नव्हतं का? हा अहो त्यानंतर आक्रमण केलं असतं का पुरं गोकुळच बांधून आणलं असतं. तुमचं काय करणार समस्या म्हणजे मग याने ह्या पुतना पाठीव, ही पाठीव, ती पाठीव, हे पाठीवलं काहून? कृष्ण स्वतः जर गेला असता, कारण तो कर त्याचा त्याच्या राजवाड्याचाच माणूस आहे ना वसुदेव देव नंद कर भर नाही ना. मग आता याला स्वतः गेला असता, पुरं सैन्यात नेलं असतं आणि कृष्णाच्या कृष्णाला बांधून आणलं असतं, त्या बापाला आणलं असतं, बाईला पुरं गोकुळात आणलं असतं. मग ह्यो काहून नाही गेला?
असा प्रश्न विचारला. भागवतात विचारला असं नाही भागवत, पण हे हे याचं उत्तर मूळ भागवतात आहे, या भागवतात नाही, श्रीमद भागवताच्या अगोदर जे मूळ भागवत आहे. तर एक वेळेस जन्माला जन्माला कळाला कृष्ण गोकुळात जन्माला स्वतः सैन्य घेऊन कंस निघाला आणि शिवावर आला. आल्याच्या नंतर तिथे एक बाई गौऱ्याला येत होती आणि ती गौऱ्या लावणारी बाई म्हणे कंसा कुठे निघाला? म्हणजे गोकुळात ते जेवढे लेकरं जन्मले तेवढी बी आणायचे, सगळं गोकुळच बांधून आणायचं, जेलमध्ये टाकायचं. म्हणजे काऊन? म्हणजे माझा वैरी तिथे. त्या बाईने सांगितलं कंसा पाठीमागं वीर, अजिबात शिवच्या आत जर पाय टाकला त्या सैन्याने किंवा तुला जळून राख होईल. पोरगी होती त्याला वाटलं खोटंच म्हणायला का. त्यानं काय केलं, शिवाच्या बरोबर एक पाय टाकला महाराज, कंसाचा पाय भर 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 पेटला. ती असे पाचही भावाचे पाय टाकल्याबरोबर भरभर पेटायचे महाराज, जळून राख व्हायचे. एकही सैन्य जाता येत नव्हता. हा राधेचा शाप होता, म्हणून कंसानं या रूपात सैन्याला सुद्धा गोकुळात जाता आला नाही, कारण रूप बदलून गेले. कोणता गेला एखादा गेला का? कोणता सैनिक कंसाचं डायरेक्ट त्या रूपात जाता आलं, रूपात गेला असतं जळून भस्म झाला असतं. हा राधेचा शाप होता आणि ती शिवर गौरीला होती महाराज. म्हणून कंस त्या ठिकाणी गोकुळात गेला नाही, कारण त्या इथंच माणसाला पाठवलं. अक्रूर हा द्यायचा होता. तर अशा असणारा महाराज कृष्णाचं पोट दुखायलं, कोणी गेले त्यावर कारण मला एक बाई आपली राधानी गौरी लावायली आपल्या शिवर, तिला आणतो बोलून. पण ती म्हणजे कोणी आणतो मग पोट राहिले बाई. त्यामुळे सांगितलं राधेकडे गेला राधा, गौऱ्याला होती महाराज. आणि राधेला सांगितलं अरे अरे राधे, गाव किती गोकुळात किती लोक जमा झाले, ते मी नाराज झालं का? अरे मला तो माहित नाही कृष्णाचं पोट दुखायलं, डोकं दुखायलं. अरे मग म्हणे वैदा असेल ना, ते म्हणे वैदान राहील शंभर ते दीडशे वर्ष बोलीला, म्हणे काही फरक पडला नाही. मग काय आहे काय म्हणजे राहील काय ना? कृष्णाने सांगितलं माझ्या पोटावर एक पाय आणि डोक्यावर एक पाय ठेवा. माझं पोटात म्हणजे एवढं सोपं, याची काय मोठी गोष्ट आहे. म्हणजे पण कोणीच पाहिजे चल म्हणे मी येते. आता तिचे हात भरले पाय भरले, आली महाराज. आल्याच नंतर गडबडीत आली, कृष्ण लोळत होता. आली एक पाय पोटावर गेला आणि एक डोक्यावर गेला. लोक म्हणाले नरकात असेल ना. आरतीने सांगितलं नरकात नाही, एक कोटी वर्ष, तुम्ही एक लाख वर्ष नरक सांगितले, मी एक कोटी वर्ष नरक भोगण्यास तयार आहे, पण माझ्या कृष्णाचं पोट राहिलं पाहिजे, माझ्या कृष्णाचं दुखलं ना पाहिजे. मी हजार वर्ष नरकात राहील पण माझा देव चांगला राहिला पाहिजे. महाराज ही त्याची वृत्ती आहे ना महाराज, तिथून काला वाढते महाराज. ते दुसरं चरण आहे.
काला वाटो एका, काला वाटो एका,
आणि त्या अवस्थेतून काला वाटणं त्याला वैष्णव संप्रदाय निका हा शब्द दिला. निका जो राधेनं कृष्णाच्या पोटावर पाय दिला की माझ्या कृष्णाचं पोट राहा, मी हजार वर्ष नरकात पडली तर चालेल, माझा कृष्ण तर डोकं पोट राहावं, ही वृत्ती ज्यात त्याला म्हणतात वैष्णव निका संभ्रम. आणि त्या ठिकाणी जाऊन काला वाटायचं तुरी अवस्था आणि उत्पन्न अवस्था ही शास्त्रकारांना सांगितलंय. आणि या अवस्थेत जायचं. आणि ती अवस्था कोणती महाराज? मराठी दर्शन आपण दररोज घेतो, पाणी दररोज घेतो. ते ब्राह्मण म्हणजे नियमानं सकाळी पाणी मारुती घालते, पण एक असणारा मारुतीचाच भक्त होता, पण घर नव्हतं, दार नव्हतं, तोंडात पाणी आणले आणि मारुतीला गोळी आणले. तो ब्राह्मण सांगितला, मूर्खा, अरे मी नंतर नेमकाच अभिषेक केला आणि तू डोळ्यात पाणी आणलं, पण महाराज त्यानं नियम सोडला नाही.
ते तोंडात पाणी, कारण घर नव्हतं, दार नव्हतं, पाणी आणायचं काय? पण बारा वर्ष पूर्ण भरल्याच्या नंतर महाराज एक दिवस असा आला, तो पुजारी तो ब्राह्मण त्या ठिकाणी तिने मन पाणी घालणारा मंदिरात येणं आणि हा बी तोंडात पाणी घेऊन मंदिरात आला. दोघांची भेट जागेवर झाली आणि मंदिरातून आवाज आला महाराज, कडकड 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 असा आवाज आला. मंदिर पड पडतं का असं वाटलं. तो ब्राह्मण पळून गेला, धराशी उभा राहिला नाही. पण तो मुखात पाणी आणणार होता तो मारुतीवर पडला. ते म्हणा मंदिर पडलं चालेल पण ह्या मारुतीला लागू नाही. याला म्हणते तो वैष्णव निका संभ्रम. आणि त्या अवस्थेत गेल्यावर महाराज सांगतात वाकोलिया ब्रह्मनिका आणि उत्तम लोका
वाकोलिया ब्रह्मादिका, वाकोलिया ब्रह्मादिका,
अगोदर वैष्णव निका संभ्रम. मनात संभ्रम संभ्रम राहिला पाहिजे, संशय न राहिला पाहिजे. वैष्णव तो निका आणि त्या अवस्थेतून ब्रह्मधिकार सुद्धा वाकुलिका दाखवायच्या. त्या अवस्थेत जाऊन बरं का, बाह्य अवस्थेत नाही, त्या बाह्य अवस्थेत नाही. त्या ठिकाणी ती अवस्था अशी मला त्या अवस्थेत जाऊनच त्या ठिकाणी संत पाहायचे असते, त्या अवस्थेत जाऊन पाह. बरोबर आहे का? असा मेळ लागणार नाही, बाकी दृष्टी जमणार नाही. त्याला ज्ञान दृष्टी हीच लागणार आहे. आपली दृष्टी कशी आहे मला, ती पंढरपूरच्या घटना आंधळी बांधळी भेटते ना बसते तर रघु महाराज सारखी लोट कुठं तर एका आंधळ्याच्या हातात दिली. आंधळ्याच्या हातात दिल्याच्या नंतर मला तर पहिली फाटकी मला फाटकी म्हणून काय हलती मला कुठं चढणार.
ते म्हणा तू आंधळा आहे कसं काय कळलं? ते म्हणा आंधळा नाही, माझ्या बदल्यात दुसरं येऊन बसला इथं. जसं कीर्तनकाराच्या बदल्यात कीर्तनकार आलते ब्राह्मण महाराज आलते का? तसं तो म्हणला या जागेवर आंधळा बाहेर गेला, त्याच्या बदल्यात मी बसलो, मला डोळे येत. म्हणजे तो कुठे गेला? पहिला आंधळा तो पिक्चर पाहायला गेला. याचा अर्थ हा बी आंधळा नाही, तो बी आंधळा नाही. या बाह्य रूपातला परमार्थ आहे महाराज. आणि तुकोबरायाचा आंधळा हा आध्यात्मिक रूपातला परमार्थ आहे महाराज. तो तुकोबरायाचा आंधळा आहे ना, सहज मी आंधळा
माझे
आणि या अवस्थेत जाऊन महाराज काला करायचा, बरोबर आहे का? बाह्य अवस्थेत नाही, ह्यो असणारा काला नाही, तो काला आहे जो ब्रह्मदेवाला वैष्णवनिका संप्रदाय. कारण झाला की मग ब्रह्मनिका सुद्धा वाकुली दाखवली, त्या अवस्थेत जीव द्यायला पाहिजे महाराज. वाकुली या ब्रह्मनिका उत्तम लोका दाखवू. आणि मग आम्ही खरे येतो ना, खरे संत आहेत महाराज. तो तुकोबाराय सांगतो का रे चिल्लर येत तुका म्हणे आम्ही मंडळी बळी वीर काही भोपार खमाई.
सार सार भावार्थ अभंगाचा पहिला वैष्णव संप्रदायाच्या नियमाप्रमाणे आज काल आहे. आज त्या ठिकाणी चरित्र ते उच्चारावे केले देवी गोकुळी. म्हणून त्या ठिकाणी आज कृष्ण परमात्माच्या लीला, कृष्ण परमात्माच्या त्या ठिकाणी जन्मोत्सव कसा साजरा जातो. आजही हनुमंतरायाचा जन्मोत्सव महाराज. चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळे. देव ज्यावेळेस अवतार घेतो महाराज, गोकुळ म्हणजे काय? गोकुळ हाच देह, देहेच महाराज. देहामध्ये आनंद झाला म्हणजे आज आनंदी आनंद झाला. कृष्ण ज्यावेळेस त्या ठिकाणी महाराज, कृष्ण कधी जन्माला येतो? तिथं अधर्म झाला असेल त्या ठिकाणी कृष्णाची गरज पडती. खूप पाप झालं महाराज. पाप झाल्याच्या नंतर पृथ्वीवर उजवत असताना पृथ्वी त्या ठिकाणी करुणा भाकीत ब्रह्मदेवाकडे जाते आणि ब्रह्मदेव, शंकर हे सगळे त्या ठिकाणी विष्णू परमात्माकडे येते. अवतार तुम्ही घ्या महाराज. पृथ्वीवरी दैत्य मातले ते फार, कारण त्या ठिकाणी अनेक प्रकारचे घराणे झाले. झाल्याच्या नंतर अभयवर देऊन त्या ठिकाणी कृष्ण परमात्मा सांगितलं, आठवा अवतार त्या ठिकाणी मी कृष्ण परमात्माच्या वसुदेवाच्या देवकीच्या पोटी जन्म घेईल. आणि इकडे महाराज लग्न ज्यावेळेस त्या ठिकाणी झालं, स्वतःची बहीण असणाऱ्या कंसाला चार बहिणी होत्या आणि चारही त्या असणाऱ्या कोणाला त्या वसुदेवाला त्या त्याच्यात त्या असणाऱ्या देवकीच्या पोटी कृष्ण परमात्मा ज्यावेळेस आले, साही मुलं असणारे मारले आणि एक गुप्त झाला. प्रश्न म्हणजे गर्भच गुप्त झाला, का झाला? एक प्रश्न आहे असं की उभाटी आणायची सवय नाही मला भांडायची. ती कसं येतं, बकर धरला ना तो बुडातून तरकट निघलं पाहिजे. महाराज वर पण महाराज ते काय उपयोग नाही, बरोबर आहे का? हा हा थोडी वाट वाट सांगितली ककळाला सोडून द्यायची, बरोबर आहे महाराज. आणि आहे तर पाय आणि पण तरकट निघलं नाही, काय करतो आणून महाराज? गर्भ गुप्तच का झाला? कृष्ण तर राहिला आणि एकच गर्भ, सहा जन्मले आणि सातवा गुप्त झाला, आठवा कृष्ण जन्म, ते गुप्तच का झाला? काही शास्त्रज्ञांनी निरसन केलं महाराज, गर्भच राहिला तर गुप्त होण्याचा काय प्रश्न? माव केली मायेने महाराज. कारण हा असणारा सर्प आहे ना, सर्प बाईच्या गर्भात धारण करू शकतो का?
मुलगा हा असणारा बाईच्या गर्भात राहू शकतो, सर्प हा बाईच्या गर्भात राहू शकत नाही, त्याला सर्पीनच लागते. बरोबर आहे का? तो मायेनं ब्रह्म निर्माण केला, बरोबर आहे का? गर्भ राहिला म्हणून पण राहिलाच नव्हता, कारण शेष हा कोणाचा अवतार आहे? शेषाचा अवतार. बळीराम दादाही शेषाचा अवतार. शेष हा सर्प आहे. आणि म्हणजे याच्यासाठी याच्या आईला अगोदर जन्म घ्यावा लागला. कर्दू वंशामध्ये कर्दू सांगितलं ना, सर्पाची माय कर्दू आहे. कर्दूचा अवतारच ही रोहिणी आहे. रोहिणी म्हणजे सर्पवंशात जन्मलेली एक नाग आहे, हा नागिनी. म्हणून तो बळीराम दादाचा सर्परूपी गर्भ धारण करण्याकरता कोण्याच बाईची हिंमत नव्हती, तर स्वतः कर्दूला तिथं अवतार घ्यावा लागला शेषासाठी. आणि तो सर्पवंशी गर्भ सांभाळ करावा लागला. हे काही काही महाराज मूळ रामायणामध्ये आले, पण मूळ भागवतामध्ये वर्णन आलं. हे पॉईंट सापडणार नाही. विठ्ठल आणि नावाला कवी पण वसुदेवाचीच पत्नी होती बरं का ती. असे असणारे महाराज सगळ्यांना त्या ठिकाणी आठवा. जन्मला कृष्ण जन्मल्याच्या नंतर महाराज अष्टमी होती, बरोबर आहे का? बुधवार होता. व अष्टमी बुधवार सर्व महिना होता. सरळ सरळ सांगायचं वसुनाम तिथी बुधवार असे सुख सांगत से.
सुख सांगत परीक्षिती.
मग शुकाचार्य सांगतात, अरे वसुनाम तिथी बुधवार होती, कृष्ण ज्यावेळेस जन्मला त्यावेळेस अष्ट आठ आठ वर्षाची मृत्यू होती महाराज. त्यावेळेस कृष्ण परमात्मा सांगितलं, मला इथं राहायचं नाही, तुम्ही घेऊन जा इथं महाराज. आणि वसुदेवानं उचललं महाराज, उचलले कमळापती ताईचे बंधने कळते.
ताईचे बंधने
वसुदेवानं सांगितलं, कृष्णा अरे हे असणारे अस्त्रबाळ लोक आहेत, सांभाळण्याकरता राक्षस आहे. त्यावेळेस कृष्णानं सांगितलं, तो मनसी रक्षपा
तेना मोहिले मोहिले सकळ.
म्या मोहिले सकळ. म्हणून सांगितलं, तू आता ने माझा नेई नंदाच्या घराला.
नंदा.